नमस्कार, जय हरी. आज सहजच एक भाव मनामध्ये निर्माण झाला आणि त्या अनुषंगाने एक काही रचना तुमच्यासमोर मी प्रस्तुत करतोय. त्या रचनेचं नाव आहे जात. झाला दोघाचा परिचय, झाला दोघाचा परिचय, हळूहळू झाली ओळख, हळूहळू झाली ओळख. कपडे सारखे काम सारखे, कपडे सारखे काम सारखे, ताटातले अन्न सारखे, ताटातले अन्न सारखे. बसली अंगणात पंगत, बसली अंगणात पंगत, आले पाच पकवान, आले पाच पकवान, वाढले गेले ताट, वाढले गेले ताट. ताटातल्या पदार्थाची मांडणी थोडी वेगळी होती, ताटातल्या पदार्थाची मांडणी थोडी वेगळी होती, दोघाच्याही ती लक्षात नव्हती, दोघाच्याही ती लक्षात नव्हती. भरल्या ताटावर त्याची गेली नजर, भरल्या ताटावर त्याची गेली नजर आपसूक, भरल्या ताटावर त्याची गेली नजर आपसूक. डोळ्यातला भाव बदलला, डोळ्यातला भाव बदलला, आले त्याच्या लक्षात. डोळ्यातला भाव बदलला, आले त्याच्या लक्षात. अरे त्याच्या ताटाची मांडणी वेगळी, अरे त्याच्या ताटाची मांडणी वेगळी. मग काय, मग काय, जेवता जेवता त्यांनी पंगत बदलली, जेवता जेवता त्यांनी पंगत बदलली. तसे दोघेही होते भविष्य निर्माते, तसे दोघेही होते भविष्य निर्माते, पण तो जात जगत होता, पण तो जात जगत होता. आणि हा सर्व धर्म समभाव जपत जपत जगत होता, आणि हा सर्व धर्म समभाव जपत जपत जगत होता. त्याच्या बदललेला चेहरा पाहून, त्याचा बदललेला चेहरा पाहून याने विचारला प्रश्न, याने विचारला प्रश्न, उत्तर आले, उत्तर आले. ते कागदावरच असते, ते कागदावरच असते निजात जगणं, निजात जगणं. प्रत्यक्षात मात्र जात जात जगावं, प्रत्यक्षात मात्र जात जात जगावं. उत्तर ऐकून झाले सर्व धर्म विचारांचे लोणचे, उत्तर ऐकून झाले सर्व धर्म विचारांचे लोणचे. खाताना मात्र ते सगळ्यांनाच पाहिजे, खाताना मात्र ते सगळ्यांनाच पाहिजे.
तोंडी लावण्यापुरतेच त्याचे काम असते, तोंडी लावण्यापुरतेच त्याचे काम असते. मनात काहूर माजले, मनात काहूर माजले. प्रश्न पडला नव भविष्याची दिशा कोणती? प्रश्न पडला नव भविष्याची दिशा कोणती? माणसाला माणूसपण शिकवण्याची गरज आज ही भासते. माणसाला माणूसपण शिकवण्याची गरज आजही भासते. त्यासाठी वृत्ती बदललीही पाहिजे. त्यासाठी वृत्ती बदलली पाहिजे, तरच कृती बदलेल, तरच कृती बदलेल. नाहीतर भविष्यात फक्त जात जगावे लागेल, नाहीतर भविष्यात फक्त जात जगावे लागेल. नमस्कार.